रस्त्यावर उतरा आणि मारामाऱ्या करा असं देवेंद्र फडणवीस म्हणाले असं सुप्रिया सुळेंनी म्हटलं आहे. सत्ताधाऱ्यांनी भडकवण्याचे काम देखील केलं असा आरोप देखील सुप्रिया सुळेंनी लावला आहे. नाशिकमधील राड्यावरून सुप्रिया सुळेंनी सरकारवर गंभीर आरोप लावले आहेत.
काय बोलले? राज्याचे गृहमंत्री आहेत, म्हणाले रस्त्यावर उतरा, मारामाऱ्या करा. जळगाव, धुळे आणि नाशिकच्या पोलिसांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. गावामध्ये गडबड झाली, या पोलिसांनी आपल्या सगळ्यांची सुरक्षिततासाठी काम केलेलं आहे, डबल टाइम काम. मी जळगावला गेले, माझी मुलगी मला विचारते, तू जळगावला कशाला चालली? म्हणजे कशाला जाते, दौरा कॅन्सल कर. म्हणलं का? म्हणलं रेवती, एक तर तिथे आपले लोक आहेत, जरी दंगल झाली असली तरी मी जाणार, कारण का तिथे माझ्या माय भगिनी अडचणीत आहेत, मी जाणार. आणि माझा या गृहमंत्र्यावर विश्वास नाही, पण महाराष्ट्राच्या पोलिसांवर विश्वास आहे, ते नक्की थांबवतील. आणि तुम्ही बघा थांबलं की नाही. आणि ते भडकवायचं काम कोणी केलं? जे सत्तेमध्ये लोक आहेत त्यांनीच भडकायची भाषण केली.
Bureau report, HN Network.